अर्थ यूट्यूब चॅनलला सर्व पालकांचे मनस्वी स्वागत आहे.
हा काय रे? झेंडा. याच्यात कोणते रंग दिसत आहेत तुम्हाला? केसरी. केसरी. वरचा वरचा रंग कोणता आहे? केसरी. मधला रंग कोणता आहे? पांढरा. पांढरा. आणि खालचा रंग कोणता आहे? हिरवा. हिरवा. आणि हे काय आहे? अशोक चक्र. हे गोल काय आहे? अशोक चक्र. अशोक चक्राचा रंग कोणता आहे? निळा. निळा. मग हा काय आहे? आपल्या भारताचा हा काय झेंडा. आपल्या भारताचा काय हा झेंडा. मग बोला, भारत माता की. हात पण करायचे, भारत माता की. कोणी हात वरती केला नाही? खाऊ नको तुला. करा, भारत माता की. भारत माता पण बोलायचं, भारत माता पण बोलायचं, हे की नाही? मग टाळ्या वाजा तुमच्यासाठी. आपल्या देशाचं नाव काय आहे?